राजू पडूळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच क्रीडा ड्रीम होम एक्सपोला आमदार प्रदीप जयस्वाल यांची सदिच्छा भेट व शुभेच्छा दिल्या क्रीडाईच्या अध्यक्ष सर्व सहकारी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये इतके चांगले प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी आणले सर्व ग्रुप इतका चांगला आहे क्रीडाईचा की शहरामध्ये सर्वांना म्हणजे बाहेर गावून लोकही त्यांनी जायला लागतील छत्रपती संभाजीनगरमध्ये खेडाईचं बांधलेलं काम इतकं आवडलं की काही काही ठिकाणी दोन दोन बी एच के तीन बी एच के पाच बी एच के काही ठिकाणी सात बी एच के अशा पद्धतीचं एकदम चांगलं काम खेडाईच्या माध्यमातून या ठिकाणी झालं खरंच त्यांना मी छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं त्यांचे अध्यक्ष श्री संग्रामजी त्यांचे जमीनदाय त्याचबरोबर दगोदरजी त्याचबरोबर चौधरीजी हे सर्व लोक या ठिकाणच्या क्रीडाईची जीवनबी आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो असंच सातत्याने क्रीडाईच्या माध्यमातून चांगलं डेव्हलपमेंट याच्यापैकी अजून चांगले करावं अशी त्यांना मदती दे तुम्हाला शुभेच्छाही देतो फार चांगलं काम केलं संभाजीनगरच्या वतीनं आपल्याला आपल्या सर्वांचं अभिनंदन असं केवळ कसा